नमस्कार. इथं उपस्थित असलेले आपले जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, महिला अध्यक्ष भारतीताई शेवाळे, युवकांचे जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी गोतारणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे सगळे पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर, सगळ्यांची नावं लिहिलेली मी, पण आता उशीर झालाय त्याच्यामुळं मला तुम्ही माफ करा. आज खरं तर आपण ही मीटिंग BLA साठी बोलवली होती. BLA म्हणजे बूथ लेवल एजंट. त्याच्यावर प्रमोदजींनी तुम्हाला ऑलरेडी आता सांगितलंय की आपल्याला काय करावं लागेल, कुठल्या पद्धतीने पुढे जावं लागेल. प्रत्येक बूथवर आपल्याला एक BLA तिथं नेमायचं आहे. परत ते मी तुम्हाला सांगत नाही, फक्त निष्ठावंत, प्रामाणिक, पळणारे कार्यकर्ते तुम्ही तिथं घ्या, आपला बूथ मजबूत करा. आणि एवढंच सांगेन की त्या बूथचं ऑडिट पण आपण केलं पाहिजे. बूथचं ऑडिट म्हणजे काय, आता इथं ह्या तालुक्यात हालचाली खूप झालेत, त्याच्यामुळं नक्की ती लोक आज सुद्धा त्या बूथवर आहेत का हे आपण बघितलं पाहिजे. आता काही नवीन कार्यकर्ते पण येतात, जर ते चांगलं काम करत असतील तर त्यांना त्या बूथवर आपण ऍड केलं पाहिजे. जे पळून गेलेत, सोडून गेलेत, त्यांचं नाव आपण तिथून कट केलं पाहिजे. ह्यांच्यासारख्यांचं नाव तिथं आपण ऍड केलं पाहिजे. त्याच्यामुळं प्रत्येक महिन्याला झेंडे साहेब त्या बूथचं ऑडिट पण आपण केलं पाहिजे आणि बूथ आपण तिथं बांधला पाहिजे. आता खर तर बरेच लोक इथं बोलले, बरेच वक्ते बोलून गेले की हे गेले ते गेले, संभाजीराव सोडून गेले किंवा आपले जगताप साहेब आता भाजपमध्ये गेले. ही आपल्यासाठी संधी आहे. सगळे गेले त्यांना जाऊ दे, ते कधी आपले नव्हतेच. आणि हा तालुका हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. त्याच्यामुळं हे सगळे आता साहेबांचे विचार सोडून गेले, महायुती मध्ये गेले, पण जो काँग्रेसचा विचार आहे, जो साहेबांचा मूळ विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांचे जे विचार आहेत, त्या विचाराला मानणारा पण वर्ग ह्या तालुक्यामध्ये खूप मोठा आहे, जास्त मोठा आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या पक्षाला इथं खरंच खूप मोठी संधी आहे. जर आपण सगळे इथं काम करायला लागलो, आपण जर कष्ट घेतले, आपल्या पाठीमागे सगळ्यात मोठे नेते आहेत, देशाचे नेते, महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे नेते आदरणीय पवार साहेब हे आपल्या पाठीमागे आहेत.
लोक त्यांना आज सुद्धा मानतात, उद्या पण मानणार आहे. पवार साहेब हे नाव खूप मोठं आहे. गेले 60-65 वर्ष ते लोकांसाठी काम करत आलेत आणि पवार साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालंय. आपले खासदार आदरणीय ताई आहेत. अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये खासदार तिथं वेळ देत नसतात, पण ताईंना कधीही तुम्ही फोन करा, कुणी जरी फोन केला तरी ताई फोन उचलतात. प्रत्येक महिन्याला त्यांचा इथं दौरा असतो. आत्ताच मला आप्पांनी दाखवला ताईंचा दौरा, बहुतेक उद्या का परवा आहे. आता सोमवारी परत येत आहेत पुरंदरमध्ये निरेला. त्याच्यामुळं आपल्यामध्ये काही कुठली कमी नाही, आपण पण सक्षम आहोत, आपण इथं काम करू शकतो. आणि तुम्ही म्हणताय पोर्टेबल बारामती, पुरंदर पोर्टेबल, ते मला बारामती काय आणि पुरंदर काय, सगळे माझ्यासाठी ते सेम आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला पण पूर्ण वेळ द्यायला तयार आहे. बारामती हा शेजारचाच मतदारसंघ आहे. सासवड असेल, जेजुरी असेल, बारामती असेल, काय सगळे आपलेच लोक आहे. इथं MIDC Pawar साहेबांनी आणली. इथं आता आजोबा तुम्ही बोलला, तुम्ही तिथं त्याचा उल्लेख केला की साहेबांचं खूप मोठं काम आहे. MIDC साहेबांनी आणली, पाणी इथं पवार साहेबांनी आणलं, पुरंदर उपसा योजना ही पवार साहेबांनी आणली आणि त्याच्यामुळं खरं तर आपला इथं विकास सुरू झाला. जेजुरी MIDC मध्ये मी काय काय वेळेला बारामतीकरांना सांगत असतो की बारामती MIDC मध्ये जेवढे उद्योग आले नाहीत अलीकडच्या काळात, त्याच्यापेक्षा जास्त आता जेजुरी MIDC मध्ये उद्योगधंदे आलेत. पण आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. तिथं जे आता तुम्ही इथं उद्योगावर बोलला, जे कोण तिथं उद्योजक असतील त्यांच्याशी आपण मीटिंग लावली पाहिजे. मी स्वतः त्या मीटिंगला यायला तयार आहे. आपण सगळ्या HR चे नंबर घेतले पाहिजेत. हे मी बारामती, दौंड, कुरकुंभ कुठं कुठं करतोय रे, नीरा, फलटण, सगळे जे कंपन्या आहेत, इंडस्ट्री आहेत, त्या रोजगार मेळावा नाही, आपण त्या सगळ्या HRशी बोलतो, त्यांना आपण एका ग्रुपमध्ये आणलंय. जे काही नोकऱ्या असतील, कामं असतील, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतील, जे काय आपण घेऊ शकतो त्यांच्याकडून ते त्या ग्रुपवर टाकत राहतील. मी ते तुम्हाला देत जाईल. आणि आपले जे कोण लोक कार्यकर्ते जे सक्षम असतील, ज्यांच्याकडून चांगल्या क्वालिटीचं काम होत असेल, त्यांना आपण तिथं ती संधी देत जाऊ.
काम केलं पाहिजे.
या पद्धतीने आपल्याला ते काम करायचं. आता कोणतरी तुम्ही विद्या प्रतिष्ठानचा इथं उल्लेख केला. विद्या प्रतिष्ठानवर मी खजिनदार आहे, तिथं विश्वस्त आहे. मी साहेबांना विनंती करणार आहे की ह्या जिल्ह्यात पण, ह्या तालुक्यात पण आपण एखादी विद्या प्रतिष्ठानची शाळा उभी केली पाहिजे. कारण दौंडमध्ये आपली आता आली आहे नवीन, अनंतराव पवार त्या शाळेचं नाव आपण आता दिलंय. इंदापूरमध्ये आहे, इथं भोरमध्ये आहे, बारामतीत तर आहेच, पण पुरंदरमध्ये एक संस्था विद्या प्रतिष्ठान ती आपण ती वाढवली पाहिजे. मग शाळा असेल, कॉलेज असेल, काहीही असेल, एक संस्था आपण व्हीपीची इथं काढली पाहिजे. ही विनंती मी पवार साहेबांना पण करणार आहे. कामं अनेक आहेत, आपण खूप काही करू शकतो. बारामतीत आपले संस्था आहे, बारामती फार काही लांब नाही इथून. मी आठवड्याला 3 दिवस बारामतीला देत असतो, 4 दिवस मी देत असतो. सोमवार ते बुधवार मी तिथं असतो. तुमची जे काही कामं असतील तुम्ही बारामतीला मला येऊन भेटा. तुम्हाला जर भेटायचं असेल तर येता जाताना मी इथूनच जात असतो, मला इथून सासवडवरूनच जावं लागतं. आपण पक्ष कार्यालयात बसत जाऊ, प्रत्येक आठवड्याला मी तुम्हाला वेळ द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही इथं आलं पाहिजे आणि आपण कामं केली पाहिजेत. काय इथं आपण येतो, बोलतो, चर्चा करतो, पण आपल्याला ग्राउंडवर जाऊन तिथं पळावं लागणार आहे, आपल्याला दौरे करावे लागणार आहेत, आपल्याला प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत. फक्त पवार साहेबांच्या नावावर होणार नाही. पवार साहेबांच्या नावावर आपल्याला 60-65 हजार मतं मिळतात, पण जी वरची मतं आहेत ती आपण तिथं जाऊन कमवली पाहिजेत. आपल्याला आता तुम्ही युवकांचा उल्लेख केला की युवा वर्ग आपल्यापासून थोडा दुरावला गेलाय, थोडा आपल्यापासून दूर जातोय. तिथेही आपण घेऊ कार्यक्रम. कार्यक्रम घ्यायला फार अवघड नसतं. मग युवकांना काय दहीहंडीचा कार्यक्रम घ्यायचा आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना गोळा करा, मला येऊन भेटा, दहीहंडीचा कार्यक्रम घेऊ. तुम्हाला गणपती मंडळासाठी काय मदत पाहिजे असेल ती मदत मी करायला तयार आहे. फक्त तुम्ही एकत्र या. बारामती तुमच्यासाठी फार लांब नाहीये, किती एका तासाच्या अंतरावर आहे बारामती. ऍक्सिडेंट वाढत चाललेत, फार काय गाडी पळवू नका, पण शकता. पण MIDC चे कंपनी आहेत, त्यांनी CSR fund आपल्याला दिला पाहिजे. आपण जर ह्याच्यावर बसलो करायला लागलो तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही, ते होऊ शकतं. फक्त ते काम करत राहिलं पाहिजे. इंडस्ट्री भरपूर आहेत आणि आपण इथं संधी का मोठी आहे, सगळे भाजपमध्ये गेलेत किंवा युतीमध्ये गेलेत, पण जो हा मूळ विचार आहे या तालुक्यात काँग्रेस इथं राहिले असेल. आता आज तुम्ही एकटे आलात, मी तुम्हाला विनंती करणार आहे की बाकी पण जे सगळे तुम्ही प्रवेश तुम्ही करून घ्या. हा ठीक आहे.
तुम्ही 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 सगळे काँग्रेसचे जे कोण इथं असतील त्यांना आपल्याकडे घ्या, आपला पक्ष मजबूत करा. उद्या आघाडी होईल, मोठे नेते आहेत ते ठरवतील आघाडी झाली का नको. आपल्याला पवार साहेबांचा पक्ष इथं वाढवायचा आहे. पवार साहेबांचं सगळ्यात साहेब आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. पूर्वीपासून ओळखतो, हा शेतकऱ्यांचा एक तालुका आहे. आम्ही सगळे मोरफा महाराष्ट्र ऑर्गॅनिक खूप लांब मोठं नाव आहे. त्याच्यामुळे आपण सेंद्रिय शेत हे सेंद्रिय शेती करतात केलंय. या तालुक्यामध्ये वेगळे वेगळे पिकं तुम्ही सगळे घेत आंदोलन एक उभं केलं पाहिजे. आपण आपल्या लाडक्या तुम्ही म्हणाला की हजारो बहिणींना त्यांनी या योजनेतून कापलंय, कट केलं गेलं. शेतकऱ्यांसाठी आपण आंदोलन केलं पाहिजे. कर्जमाफी करीन कोरा कोरा कोरा. पंचनामे मे मध्ये झाले. परत तिथं आता अवकाळी पाऊस झालाय मराठवाडा. कालच मी बातम्या बघत होतो, लहान मुलं तरी हे सरकार शेतकऱ्यांसाठी काही करत नाही. काल काहीतरी 25,000 रुपये त्यांनी पंजाबमध्ये पण असं झालेलं. पंजाबच्या आपच्या सरकारांनी 55,000 का? हा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे शेतकऱ्यांसाठी. मी बारामतीत उभं करणारे झेंडे साहेब, बारामती पुरंदर आपण एकत्र मिळून एक मध्ये विषय भरपूर आहेत. तुम्ही एअरपोर्टचा पण मुद्दा तिथं काढलाय आणि ज्याला ह्या विषयाची माहिती असेल तुम्ही सगळे एकत्र या, एक ग्रुप तयार करा, कमिटी तयार करा. असतील मग पोकलेनचं काय असेल, जेसीबीचं असेल, दुसरं काही छोटं मोठं किरकोळ काय कामं असतील, पण सगळे स्वतः मी तुम्हाला पवार साहेबांकडे घेऊन जातो. ती सगळी कामं.
कशी देता येतील हे पण आपण केलं पाहिजे आणि आपण त्यांच्या रेटमध्ये करू. आपल्याला फार काही जास्त पैसे नको, क्वालिटीचं काम आपण मुलांना द्या, आमच्या मुलींना द्या. ही विनंती आपण तिथं आणि आपण करणार आहे. वोट चोरीचा महत्वाचा मुद्दा आहे, ते प्रमोदजींनी इथं तुमच्या आपल्यापासून दूर जातोय हे ऐकून मला महिन्यात युवकांचा एक मेळावा घेतोय, तिथं मोठ्या संख्येने तुम्ही युवकांना तिथं बोलवा, युवतींना बोलवा, महिलांचा पण एक आपण तिथं मेळावा घेऊ.